संजयगायकवाड.
अध्यक्ष महोदय, आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी अतिशय चांगलं विधेयक सभागृहासमोर आणलं आहे, पण काही गोष्टी मला या विधेयकाच्या दृष्टिकोनातून सभागृहासमोर आणायच्या आहेत. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये एखाद्या नगरपालिका क्षेत्रामध्ये लेआउट जर टाकलं, लेआउट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये प्लॉट टाकले जायचे, ओपन स्पेस टाकले जायचे आणि ओपन स्पेस आल्यानंतर तो ओपन स्पेस 1 रुपयाच्या करारनाम्यावर नगरपालिकेला त्या लेआउट धारकाने हँडओव्हर करायला पाहिजे. असं न करता आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांमध्ये ते ओपन स्पेस जे हँडओव्हर करायचे ते केले नाही. कालांतराने त्या ओपन स्पेसचा सातबारा हा मूळ मालकाच्याच नावाने राहिला आणि मग मूळ मालकांनी त्याच्यामध्ये लेआउट टाकले आणि ते प्लॉट विकले आणि एक नगरपालिकांनी त्या लेआउटमध्ये गुंठेवारीमध्ये बसवून ओपन स्पेसला गुंठेवारीमध्ये बसवून मग त्याच्यावर कमर्शियलच्या परवानग्या काही भागामध्ये दिल्या. तर अशा प्रकारे या कायद्याचा म्हणजे गैरफायदा या लोकांनी अशा प्रकारच्या याला जर घेतला तर याचा फायदा काही होणार नाही. भास्करराव जाधव साहेबांनी जो मुद्दा सांगितला की मायनर मॉडिफिकेशन सेक्शन 37, त्या मायनर मॉडिफिकेशन 37ने जे आरक्षण जे आपल्याला काढायचे असतात आणि काढल्यानंतर तो प्ले ग्राउंड आणि स्कूलचा अधिकार हा केवळ स्टेट गव्हर्नमेंटला आहे, ती प्रक्रिया 37ला पण लागू पडत नाही. आणि शासनाचं धोरण आहे की हे प्ले ग्राउंड आणि ह्याचं रिझन काढू नये, पण काही शहरांमध्ये प्ले ग्राउंडच्या जागेवर मुख्याधिकाऱ्यांनी डायरेक्ट एने करून टाकलेत, घरं बांधलीत, परवानग्या पण त्यांना दिल्या, आजही ती घरं त्या ठिकाणी कामं चालू आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की अशा प्रकारच्या या कायद्यामुळे अशा लोकांना फायदा पोहोचणार नाही, अशा प्रकारची काळजी आमच्या महसूल मंत्र्यांनी घ्यावी, एवढंच मला माझे दोन मुद्दे सुचवायचे.
चला रवी.